rajkot किल्ल्यावरील शिवपुतळा 100 वर्षे टिकणार असाच बनविला आहे. यामुळे शिवपुतळा आणि चबुतरा याला कोणत्याही प्रकारचा धोका संभवणार नाही, याची आम्हाला आणि राज्य शासनालाही खात्री आहे. मुसळधार पावसामुळे चबुतऱ्याच्या परिसरातील भरावाची माती काही प्रमाणात खचल्याचा प्रकार घडला आहे. हा प्रकार कोणत्याही प्रकारचा गंभीर प्रकार नाही, तरीही घटनेची चौकशी समितीमार्फत केली जाईल. त्यानंतर आवश्यकता असल्यास संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल. बांधकाम विभागाचे कोकण प्रादेशिक मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी आज येथे स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार बांधकाम विभागाचे कोकण प्रादेशिक मुख्य अभियंता श्री राजभोज यांनी आज दुपारी rajkot किल्ला येथे भेट देत माती भराव खचण्याच्या घटनेची माहिती घेत पाहणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्यांच्या भोवतालचा परिसर यांची नियमित देखभाल आणि सुरक्षा परीक्षण या विभागामार्फत नियमानुसार सातत्याने करण्यात येते. सदर खचलेला भाग तात्काळ दुरुस्त करण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू करण्यात आल्या असून हे काम अत्यंत तत्परतेने या विभागाकडून करण्यात येत असल्याची माहिती सावंतवाडी सार्वजनिक बांधकाम विभागाने दिली आहे. यावेळी अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, उपअभियंता अजित पाटील, मे राम सुतार आर्ट क्रिएशनचे प्रतिनिधी त्रिविक्रम प्रभुगावकर, स्वातंत्र्य गुणवत्ता सल्लागार CN Kulkarni, कनिष्ठ अभियंता सूरज गिरी, अभियंता श्री बावणे आदी उपस्थित होते.
shivajimaharaj आंचा पुतळा आहे, तो पुतळा पुढील 100 वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना IIT Powai आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांचे डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा तिजोरीला की पुढील 100 वर्ष नक्की टिकेल, त्याला काही होणार नाही.
सुशोभीकरणाचं काम कसलं नेमकं कशामुळे खचलं ते?
सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही. जे पूर्वी जे काही पेव्हिंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथे सेटलमेंट थोडी झालेली आहे, त्या पलीकडे काही झालं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस 2-3 दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आहे आसपासच्या, एवढाच विषय आहे.
सर, या ठिकाणी आंदोलनही झालेलं पाहायला मिळतं, तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते. एकंदरीत मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई करा, या संदर्भात काही?
या हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागू आणि त्याच्यावर जी काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करूया.
आज पाहणी केल्यानंतर तुम्ही नेमके काय आदेश दिलेत?
मी आता पाहणी केलेली आहे, आदेश दिलेला नाही. मी पाहणीनंतर मी देईल आता
पण काय वाटतं तुमचं म्हणजे?
नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये, हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी माती खचते आसपासची, एवढंच आहे त्याच्यामध्ये, विशेष काही नाही. धन्यवाद.